Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
हो, आज या ठिकाणी भाजी मार्केटला आपण भेट दिलेली आहे.
भाजी मार्केटमध्ये सकाळ सकाळी पण परिसरातील आपले शेतकरी, भाजीपाला पिकवणारे जे शेतकरी आहेत ते सगळे येत आहेत. त्यांच्या आज भेटीला आलोय, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्या शुभेच्छा घेण्यासाठी आलोय. आणि निश्चितपणे सध्या शेतकरी जे आहेत, आमचा बळीराजा जो आहे तो ज्या वाईट अवस्थेतून जातोय ते या सरकारी धोरणांमुळे जातोय. त्यामुळं सरकारी धोरणं बदलायची असतील तर त्यासाठी हे महायुतीचं महाभ्रष्ट सरकार जे आहे ते सरकार बदललं पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला महाविकास आघाडीला आपलं मत द्या, पंजा या निशाणीला आपलं मत द्या, ही विनंती करण्यासाठी मी आलोय. महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर सोयाबीनला सात हजार रुपये भाव दिला जाणार आहे आणि तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी आमच्या शेतकऱ्याला दिली जाणार आहे. अनेक महालक्ष्मी योजनेसारख्या महिलांना, आमच्या मायमावल्यांना न्याय देणाऱ्या योजना आणि त्यासोबतच तरुण बेरोजगारांना चार हजार रुपये भत्ता आणि अडीच लाख सरकारी रिक्त पदं भरली जाणार, अशा पद्धतीचे अनेक न्याय महाविकास आघाडीचं सरकार देणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती की आपण सर्व महाविकास आघाडीला आणि चिखली मतदारसंघामध्ये पंजा या निशाणीला मत द्या, ही अत्यंत आग्रहाची विनंती.